हे संस्कार लागण्यासाठी मायबाप आमची ज्ञानप्रसाद वारकरी शिक्षण संस्था कार्य करते. आणि आज आपल्या गावचं खऱ्या अर्थाने भूषण आहे, वैभव आहे. कुठली ओळख ना पाळख काहीच नव्हती. आज कित्येक मुलं आहेत सोशल मीडियाचा वापर करून काहीही बघणारे, परंतु एक अंध मुलगा आपल्या गावातलाच आहे, कोणताही परिचय नाही, फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी माझा नंबर घेतला. नंबर घेतल्यावरती मला बार बार फोन करायचा. फोन करून महाराज माझा फक्त नंबर फिट करा पहिल्यांदा म्हणला. मी म्हणलं कोण आहे नेमकं? म्हणलं मी सौरभ बोलतोय. म्हणलं कुठून बोलतोय? जायफळवरून बोलतोय. मला वाटलं कीर्तन आवडलं असेल, बघितलं असेल. म्हणलं का रे बाळा? म्हणलं मी तुमची संस्था आहे म्हणून ऐकलंय, मला तुमच्या संस्थेत यायचंय. संस्थेत यायचंय ये काय अडचण नाही, पण म्हणलं माझी परिस्थिती बाबा नाजूक आहे. आहे ती त्यांनी परिस्थिती सांगितली. आज वय किती आहे? वय एकदम छोटंसं आहे, परंतु सांगितलं त्याने आहे ती हकीकत सांगितली. माझी परिस्थिती नाही, मला फी सुद्धा देता यायची नाही बाबा, काही करून मला संस्थेमध्ये फक्त शिकायचे नाही, मला शिकण्याची इच्छा आहे. सहा सात महिने फोन करत राहिला, फोन करत राहिल्यानंतर सहा महिन्यानंतर ज्यावेळेस नवीन संस्था परत पुन्हा या वर्षी चालू झाली त्यावेळेस त्यांना बोलवलं. आणि ज्यावेळेस आले मायबाप त्यावेळेसपासून तो संस्थेमध्ये राहतोय. इतका आज्ञाधारक, ज्यांना डोळा आहेत, मी डायरेक्ट बोलल म्हणजे बोलून जाईल, त्यांच्यासुद्धा काही गोष्टी पाठ होत नाहीत, त्या गोष्टी तो पाठ करतोय अंध असून. आज त्याचा हरिपाठ पहिली मालिका अख्खी पाठ झाली, पंधरा अध्यायामधले तीन चार श्लोक पाठ झालेत. आणि बोलही तो पकवाजाचे बोल कमीत कमी वीस पंचवीस बोल वाजवतोय. अजून काय पाहिजे? आज आपल्या गावचं हे खऱ्या अर्थानं भाग्य आणि खरा डोळस तो निघाला. कोण? खरा डोळस तो निघाला. आज तुम्ही पहा, आज जे आपले सुशिक्षित मुलं आहेत त्यांनाही या मार्गामध्ये वळवा, आज त्यांनाही या मार्गामध्ये उतरवा, काळाची गरज आहे. मी तुमच्यासमोर कीर्तन केलंय, अवघ्या दोन ते तीन वर्षामध्ये, लय जास्त दिवस नाही सांगत, दोन ते तीन वर्षामध्ये त्याचंही कीर्तन या ठिकाणी होईल एवढा शब्द देतो. आणि.